नमस्कार, मी Dr.Dhanaji Rane, Velwatti, तालुका आजरा. आपण पाहू शकता, म मी एक भल्या मोठ्या काटेसावरच्या झाडाखाली उभा आहे. नावाप्रमाणे हे ह्या झाडाला संपूर्ण खोडावर, फांद्यावर खूप मोठ्या प्रमाणात काटे असतात, त्यामुळे ह्याला काटेसावर हे नाव पडलं असावं. आपण पाहू शकता, वसंत ऋतूची चाहूल म्हणजेच मार्च ते एप्रिल दरम्यान ह्या झाडाला भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये गुलाबी फुले येतात आणि ह्या फुलामध्ये खूप मोठ्या प्रमाणात मकरंद म्हणजे मध असतो आणि या मध खाण्यासाठी बऱ्याच प्रकारचे पक्षी जसे की कावळा, बुलबुल, पोपट अशा बऱ्याच प्रकारचे पक्षी ह्या झाडावर नेहमी मकरंद खाण्यासाठी येत असतात. आपण पाहू शकता, या झाडामध्ये काही पक्षी आताही मधाचा आस्वाद घेत आहेत. हे झाडाचं वैशिष्ट्य म्हणजे हे झाड हे बहुगुणी आहे. ह्या झाडाचे पाने, फुले आणि खोडाचा अतिशय चांगल्या प्रकारचा मानवाच्या दैनंदिन जीवनामध्ये उपयोग होत असतो. हे खोड आपण पाहू शकता, एवढं मोठं खोड, मोठी मोठी अशी वृक्ष काटेसावरीचे असतात. ह्या झाडापासून, या वृक्षाच्या खोडापासून, बुंध्यापासून पूर्वीच्या काळी काटवट म्हणजे आप आताची परात म्हणतोय आपण, ती भाकरी करण्यासाठी ह्या लाकडाची काटवट केली जात होती.